कोणी बांधलं रे? काय पैसे संपली. भिऊ नको, भिऊ नको. गंगाची पोरगी आहे, गंगाची. कोणी बांधले रे हातपाय?
नाही का?
तोंड बांधलं होतं तिथं तर.
हा, मी आता बघितलं, मेलो कोण ओरडते वर्ल्ड.
उभा राहिली बघितली होती मी अभि. आवाज द्यायचा ना गावाची.
भिऊ नको बाई, भिऊ नको, घाबरू नको बेटा, घाबरू नको, घाबरू नको.
वरील व्हिडिओ पिंपळगाव, तालुका नगर येथील आहे. 5/8/2024चा संध्याकाळी 6 वाजताचा हा व्हिडिओ आहे. मुली पळवणाऱ्या टोळीने मुलगी पळवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो असफल झाला. तरी पालकांनी मुलांना शाळेत ये जा करताना त्यांची काळजी घ्यावी. घटना सत्य आहे, कुणीही अफवा समजू नये. हा व्हिडिओ जेवढा जमेल एवढा शेअर करा. लाईक करण्यासाठी हा व्हिडिओ नाही. आपल्या देशात अजूनही महिला सुरक्षित नाहीत. माझं एक मत आहे, सरकार नवनवीन योजना काढत आहे, तर मुलींच्या संरक्षणासाठी योजना काढायला हव्यात. शाळेत जाणाऱ्या विद्यार्थी त्यांच्या बाबतीत हे घडते म्हणजे ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. शैक्षणिक बस फ्री ठेवा, शिक्षणात सवलती द्या, काही शाळेतील शौचालये सुविधा करा. पाणी, पिण्याचे पाणीसुद्धा मुलांना आजकाल त्याच्यामुळे खूप खूप म्हणजे अडचणी येतात. शौचालय नसल्यामुळेही मुलांना बाहेर पडावं लागतं आणि अशा वेळेचा फायदा घेऊन बाहेरील कोणीही मुलांना पकडून घेऊन जाऊ शकतं. विद्यार्थी वर्गास त्या गोष्टीस सामोरे जावं लागतं. काही शाळेत शौचालये अस्वच्छ असतात, त्यामुळे विद्यार्थी न सांगतासुद्धा बाहेर जाऊ शकतात. ह्याला जबाबदार कोण? प्रत्येक शाळेत शौचालय व पाण्याची सुविधा ही झालीच पाहिजे. आपला भारत देश याचा मला खूप अभिमान आहे. तरीही मी एकच म्हणेन, महिला सुरक्षिततेच्या बाबतीत आपण खूप मागे आहोत. प्रत्येक शाळेत जाऊन शौचालय, पिण्याचे पाणी यांची गैरसोय होते का ते जाऊन बघा, त्यावर अंमलबजावणी करा, ही विनंती. जय हिंद.